मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे उद्घाटन. चिंचवड येथील आद्य नाटककार विष्णुदास भावे नगरीत सुरू झालेल्या शंभराव्या नाट्यसंमेलनाचे उद्घाटन नव्याण्णवाव्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष प्रेमानंद गज्वी यांच्या उपस्थितीत नटराज घंटेचे पूजन करून करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शरद पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, शंभराव्या संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले आदी मान्यवर मंडळी याप्रसंगी उपस्थित होती. यावेळी बोलताना संमेलनाचे स्वागत अध्यक्ष शरद पवार यांनी वृद्ध कलाकारांच्या मानधनात वाढ करावी, घरकुल योजना करावी, नाट्यगृहाच्या भाड्याबाबतीत विचार करावा, यासाठी विशेष अनुदान देण्यात यावे असा प्रस्ताव मांडला. शंभरावे संमेलन दोन वर्षांपूर्वी होणे अपेक्षित होते, परंतु कोरोनामुळे झाले नाही. कदाचित नियतीच्या मनात असेल की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरच शंभरावे संमेलन व्हावे आणि शंभराव्या संमेलनाला मला मुख्यमंत्री म्हणून उपस्थित राहता आले, अशी फटकेबाजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी केली. आम्ही कलाकार तीन तास अभिनय करतो, पण चोवीस तास अभिनय करणारी मंडळी मंचावर आहे. ते तीनशे पासष्ट दिवस अभिनय करत असतात. तसेच नाट्य परिषद अध्यक्षपद मिळाल्याने मला मुख्यमंत्री झाल्यासारखे वाटते, अशी मिश्किल टिप्पणी प्रशांत दामले यांनी यावेळी केली. नाट्य परिषदेने तीन स्तरावर काम केले पाहिजे. निधी वाटप व्यवस्थित झाला पाहिजे. त्याचा विनियोग व्यवस्थित झाला पाहिजे. महत्त्वाची जबाबदारी प्रेक्षकाची आहे. त्यांनी पुढच्या पिढीला नाटक बघण्याची सवय लावली पाहिजे, असे प्रतिपादन प्रशांत दामले यांनी यावेळी केले. नाट्यगृहाचा प्रश्न हल्ली सातत्याने मांडला जातो. नाट्यगृह बांधतानाच काही गोष्टींचा विचार परिषद आणि शासनकर्त्यांनी करायला हवा, असं सांगताना अजित भुरे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. त्यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, उदय सामंत हे उद्योगमंत्री आहेत. नाट्य व्यवसायाला उद्योगाचं रूप कसं देता येईल यासाठी ते सतत कार्यरत असतात. सांस्कृतिक कार्यमंत्री श्री मुनगंटीवार यांच्या रूपाने आम्हाला एक नाट्यप्रिय रसिक लाभला आहे, जो संपूर्ण कलाक्षेत्रातील कलाकारांना उत्तेजन देत असतो. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थमंत्री या भूमिकेत जास्तीत जास्त निधी या संमेलनासाठी उपलब्ध करून दिला आहे. आजचे उद्घाटक माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमीच मराठी नाटक प्रगतीपथावर राहावं यासाठी मदत करायला उत्सुक असतात. कलावंत स्वतः एकटा होत नसतो, तो विविध ठिकाणाहून चांगले गुण घेऊन संपन्न होत असतो.
जब्बार पटेल हे मराठी रंगभूमीवरचे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्या हातून चांगले कार्य घडेल. शंभराव्या संमेलनाच्या निमित्ताने पाच महिने रंगकर्मी कार्यरत राहतील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त करत माजी संमेलनाध्यक्ष प्रेमानंद गज्वी यांनी पुढच्या काळात मराठी रंगभूमी भारतीय रंगभूमीचे नेतृत्व करेल असा विश्वास व्यक्त केला.